नंदुरबारमधील खोडाई माता मंदिरात भीषण अपघात, सोळा वर्षीय तरुणी गंभीर जखमी. आज आपण एका अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जी आज नंदुरबार शहरात घडली आहे. आज मंगळवारी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास नंदुरबार शहरातील खोडाई माता मंदिरात एक भीषण अपघात घडला. एका भरधाव वेगातील चारचाकी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती थेट मंदिरात घुसली. हा अपघात इतका भयंकर होता की त्यात सोळा वर्षीय अंजली राजू वैदू ही गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज खोडाई माता मंदिर परिसरात एका विशिष्ट समाजाचा धार्मिक कार्यक्रम सुरू होता. दुपारी अंदाजे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एम एच एकोणचाळीस ए बी एकोणनव्वद एकोणनव्वद क्रमांकाची एक आर्टिगा कार अचानक अनियंत्रित झाली आणि मंदिरात सुरू असलेल्या कार्यक्रमात घुसली. या अपघातात कार्यक्रमात सहभागी झालेली सोळा वर्षाची अंजली राजू वैदू ही दुर्दैवाने कारखाली दाबली गेली. अपघाताचे स्वरूप इतके भीषण होते की अंजलीला गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या. घटनेची माहिती मिळताच उपस्थित नागरिकांनी तात्काळ अंजलीला कार खालून बाहेर काढले आणि उपचारासाठी जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. सध्या तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार कार चालक दारूच्या नशेत असल्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. चालकाचे नाव अद्याप समोर आले नसले तरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास करत आहे. चालकाची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतरच तो दारूच्या नशेत होता की नाही स्पष्ट होईल. या घटनेमुळे मंदिर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी अशा बेजबाबदार वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा घटनांमुळे सार्वजनिक ठिकाणी सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आपण सर्वांनी वाहन चालवताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, जेणेकरून असे दुर्दैवी अपघात टाळता येतील.
आलं होतं मावशी?
देवाचा कार्यक्रम होता आमच्यावाला. कार्यक्रम बी सर्व फेकून इकडे तिकडे दवाखान्यामध्ये पडलेला आहेत आम्ही.
सरकार बघून घ्यायचं, आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरा काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचे मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
काय घुसली इथं?
हे डायरेक्ट पिल्लेला होता, त्यांनी मुले आमचा कार्यक्रम होता, त्यांच्या आमचा कार्यक्रम होता सर. आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केल्या तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले, घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेल.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची याच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं. आम्हा सर.